टेम्पररी घ्या, डेप्युटेशनलाच घ्या.
टेम्पररी आहे ना ते. तुम्हाला प- पैसे अवेलेबल सेंट्रल गव्हर्नमेंटचे, पगार सेंट्रल गव्हर्नमेंट करतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतात का नाही ना? आमच्या तालुक्यामध्ये लोंढे मोठेवाडी, कारुंडे हे वेगवेगळे आम्ही पाहतो, बिल्डिंग नुसते उभं आहेत, तिथं स्टाफच नाहीये ना, मग कशाला बांधले? असं करू नका. तुम्ही एनआरएचएम मधून घ्या, त्याची स्पेशल मीटिंग तुम्ही मॅडम लावली पाहिजे.
पालकमंत्र्यांकडे याची तुम्ही स्वतंत्र बैठक लावा.
सर, मी स्वतः ह्या ठिकाणी.
मॅडम मॅडम याच्यामध्ये अजून एक, आता माझ्याच अं, ह्याच्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये मरोडे गावामध्ये एक ओपीडी फुल चालते, एका अं, के- एका केंद्राची फुल ओपीडी चालते. पण बा- बाकीच्या ह्याच्यामध्ये बाकीच्या ह्याच्यात सगळी बंद पडलेली अवस्था आहे. तेवढा स्टाफ आहे, तेवढेच डॉक्टर आहेत. मरोड्याची फक्त एकच, अं, बरोबर आहे का ते? मरोड्याची एकच ओपीडी फुल चालती, बाकीच्या ह्याच्यामध्ये अं, तुमचं हॉस्पिटल बंद आहे, स्टाफ कमी आहे. मग एखादे एक एक चांगली चालवताय आणि बाकीचे सगळ्या बंद ठेवताय का?
समाधानजी, डीएचओ आणि झेडपीसीओ एक.